कशा काय बोलत मना कल्ली. ही बघा, फोटो सेशन चालू आहे यांचा. हे नवरा बायको, अंशू काय रा इकडे बघा. हाय. आता आम्ही परत आले मंदिराच्या इथे बाहेरून दर्शन करायला. बाप्पा मंगल मूर्ती एकविरा माते की.
ज्ञानदेव तुकाराम, श्री कुंडलिका वरदे. सांगत होतो घंटीचे माऊली तुकाराम ज्ञानोबा. साडू.
बोला.
गणपती बाप्पा.
गाणी बोला गाणी. नाचा भाऊजी.
ईश्वर देव माझा मल्हारी, देव पावले, देव माझा मल्हारी.
ए, यांचा गोव्याला जायचं प्लॅन बनता. कोणला कोणला यायचं असलं आणि आमच्या बाबाला फोन करा लवकर.
तर आताच आम्ही पोहोचलोय तुळजापूरमध्ये. हे बघा, टीव्ही पण आहे आम्हाला रूम मध्ये. हा सोफा पण आहे. हे भाऊजी बसले ना पहिले सोफ्यावर. इथं पण सोफा आहे. हे बाबा पण. आणि हा बेडरूम आहे. बेडरूम पण बघा ते मोठा आहे. इथं पण टीव्ही दिले.
लॉयल टीव्ही आहे ही, लॉयल टीव्ही बघून घ्या. इकडे या. हा बघा, टब आहे आणि याच्यात आंघोळ करणार आहे आम्ही.
बाथरूम बाट पण भेटले आम्हाला. तर आता आम्ही दर्शनाला जातो, भेटतो तुम्हाला. अग अग बंची बंची तुला इच्छा देव सांगंची.
अग अग म्हणशी म्हणशी.
आता आम्ही चाललो मंदिरात. आई.
चला चला.
आमचं दर्शन झालेलं आहे आता. भाऊजी बोला काहीतरी, कसं वाटला?
भाऊजी हॅलो, काय बोलू? मस्त दर्शन झाला, एक नंबर आमचा. 20 मिनिटाचा दर्शन झाला आमचा.
हा, दर्शनाला ढकलली त्या.
दर्शनाला ढकलली, त्याच्यावरनं भरपूर भांडण झाला होता.
आम्ही नाही केला भांडण, लोकांनी केला ना.
लोकांनी भांडण केला, पण त्यांची चुकी, असं नाही करायला पाहिजे. त्याही लहान पोरगा होता त्यांच्याकडं, तरी पण त्याने जोरात धक्का मारला. असं नाही करायला पाहिजे देवा ठिकाणी, असा चुकीचा आहे धक्का मारणे वगैरे.
हा ना. कशा काय बोलत मना अक्कल. अग अग बंची बंची तुला इच्छा देव सांगंची. अग अग बंची बंची तुला इच्छा देव सांगंची.
अजून किती पाहिजे? तुम्ही खुश व्हायला पाहिजे. दारू पासून तो जाम झाली, जाम झाली हो. खाली ठेवता.
आता आम्ही जेवायला आलो इथं. हे बाई, इथं बिर्याणी, चिकन. नाही, इथे बघा यांचा मटण आले, खिमा आले, अजून यायचा. सगळी जेवतान.
गरम असं ना आतमध्ये. हे बघ चिकन.
पावजी कसा?
काय
पावजी एक नंबर टेस्ट आहे.
एक नंबर लागतं कोबी.
कोबी.
घ्या.
हे बघा, अंडी, चिकन अंडी,
मोबाईल रूमवर.
बिर्याणी आहे. हे भाऊजी जेवतान. भाऊजी,
मस्त बिर्याणी.
एक नंबर बिर्याणी लागतं, मस्त आहे.
मटन भारी लागतं तो. मटन घेऊ का थोडा अजून?
कोणला यायचं असेल तर यायचं जेवायला, मस्त जेवण. आता फिरत फिरत आम्ही परत मंदिराच्या इथं आल्या. तिघा चाव, चौघा चाव. मंदिर व मस्त दिसतंय. समजा वर गेल्या दाखवता. आम्ही पाया पडलो ना, आता आम्ही परत चालले मंदिरात पाया पडायला. आता मग काहीच गरज नाही, मंदिर बंद करायचं टाइम झाली ना आम्ही आल्या. मगाशी पण दर्शन केला, पण मगाशी ढकलली आम्हाला. एक नंबर दर्शन झाला काय. काली आमचा आज मस्त चांगला नव्हतं झाला, काहीच चांगला नव्हतं झाला ना.
भोईरचं नाव सांगू. DEVANSH BHOIRचं नाव, DEVANSH BHOIR,
आता मस्त दर्शन झालं, फायदा झाला आमचा. आम्ही टाइमपास होतो फिरायला.
DEVANSH BHOIRचं नाव सांगायला सांग, दर्शन वन.
दर्शनाचं म्हणजे आम्हाला वाटलं मंदिर बंद असेल, तर मस्त दर्शन झालं, जाम भारी वाटला. कशा मना मागवात चुको.
DEVANSH BHOIRचं नाव सांगलं VIP दर्शन.
बोल बोल ना.
काठी घालून होतो, काठी उस्ती घालून लागला होता त्यांना.
अरे भाऊजी, कसला दर्शन बोला, खतरनाक खतरनाक
तुम्हाला दर्शनच द्यायला आलता, तुम्हाला खाली तुम्ही भेटायला पाहिजे होतं. तुम्हाला दर्शन द्यायला आलो.
मला. ढंगरक ढंगरक 5 मिनिटं, 5 मिनिटं पण नाही लागली, जाम भारी. डायरेक्ट वेवलान. काय मी झोपली बी. चला बाय बाय, उद्या भेटू.
15 मिनिट मंदिरातच होतो आम्ही.